ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, एसी, कूलर, फॅन्स सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी हा शांतताप्रिय तालुका आहे. बाहेरची लोक इथे येऊन जातीवादाला खतपाणी घालतायत. प्रशासनानं प्रथम त्यांचा बंदोबस्त करावा. प्रशासनानं दबावाखाली काम करू नये. आरोपींची नावं जाहीर करावी. शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करणारे आरोपी कोणत्याही जाती धर्माचे असो, त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई ही झालीच पाहिजे, अशी मागणी राहुरी इथे प्रशासनाकडनं आयोजित करण्यात आलेल्या शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये करण्यात आली आहे. एकतीस मार्च रोजी संध्याकाळी प्रशासनाच्या वतीनं शांतता कमिटीची बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार नामदेव पाटील हे होते. व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पारख, मुळाप्रवरा वीज संस्थेचे माजी संचालक अयूब पठाण, तसेच मराठा एकीकरण समितीचे देवेंद्र लांबे, बाळासाहेब उंडे, सूरज शिंदे, प्रसाद बाणकर तसेच निलेश जगधने, अरुण साळवे आदींनी आपल्या भावना व्यक्त केल्यात. सव्वीस मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना केल्याची घटना उघडकीस आली होती. त्यानंतर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. त्यामध्ये पोलिसांना धक्काबुक्की, शिवीगाळ झाली आहे. त्यावर कारवाई का झाली नाही? घटनेच्या दिवशी पोलिसांच्या समक्ष एका देवस्थानच्या कळसावरती झेंडा बदलला.
त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रसारित झालेत. तो आरोपी माहिती असताना देखील अनोळखी व्यक्तीच्या विरोधामध्ये गुन्हा नोंदवलाय. पोलीस खातं कोणाच्या दबावाखाली काम करतंय असे अनेक प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आलेत. यावेळी देवेंद्र लांबे म्हणालेत की राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्याची विटंबना गंभीर बाब आहे. पोलिसांनी दोन दिवसांचा वेळ मागितला होता. पाच दिवस उलटलेत, आरोपींचा शोध लागला नाहीये, तपासामध्ये प्रगती नाही, राहुरीकरांचा संयम सुटत चाललाय. आणखी पाच दिवस द्यावेत. येत्या पाच एप्रिलपर्यंत आरोपीला अटक करावी किंवा तपास सीआयडीकडे सोपवावा, अन्यथा सकल मराठा समाज, मराठा एकीकरण समिती, मराठा क्रांती मोर्चातर्फे लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा देवेंद्र लांबे यांनी दिलाय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे म्हणालेत की राहुरी पोलीस, स्थानिक गुन्हे शाखा आणि तांत्रिक विश्लेषण पथक असा त्रिस्तरीय तपास सुरू आहे. घटना संवेदनशील आहे, ठोस पुरावे असल्याशिवाय आरोपीला अटक करता येत नाही. तपासामध्ये आतापर्यंत अपयश आल्याचं मान्य आहे. जनतेच्या सहकार्याची गरज आहे. कुणाकडे ठोस माहिती, पुरावे असल्यास द्यावेत. त्याचं नाव गोपनीय ठेवलं जाईल. सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषणावरती आरोपीचा तपास वेगात सुरू आहे. आतापर्यंत एकोणावीस जणांची चौकशी केली आहे, तसेच शेकडो जणांची चौकशी केली जाणार आहे. आरोपीला लवकरात लवकर अटक करण्यात येईल, मात्र नागरिकांनी शांतता आणि संयम बाळगावा असं आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केलं. तर यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, राहुरी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, युवा नेते हर्ष तनपुरे, भाजपचे अमोल भनगडे, शिवसेनेचे सचिन म्हसे तसेच राष्ट्रवादीचे संतोष आघाव, माजी नगराध्यक्ष अनिल कासार, आर आर तनपुरे, सूर्यकांत भुजाडी, संतोष कुमार लोढा, कांता तनपुरे, गणेश खैरे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
राहुरी शहरातील दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी घडलेल्या अतिशय दुर्दैवी घटनेनंतरही नागरिकांनी शांतता समितीचे केलेले जे आव्हान होतं त्याचा आदर बाळगून इथे कुठलीही कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नाही दिली. त्यामुळे शांतता समितीचे आभार मानण्यासाठी तसेच तपासादरम्यान तपासावर फोकस करण्यासाठी परत अन्य कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, तसेच राहुरी शहरातील शांतता अबाधित राहावी या अनुषंगाने आज राहुरी पोलीस स्टेशनवर माननीय तहसीलदार राहुरी यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची मिटिंग आयोजित करण्यात आलेली होती आणि शांतता कमिटीच्या सदस्यांना तसेच मीडियाद्वारे सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की आपण राहुरी शहरातली शांतता अबाधित ठेवावी व सदर घटनेचा जो तपास सुरू आहे त्याच्याबाबत आपल्याला काही तांत्रिक टेक्निकल माहिती असेल तर ती आम्हाला खुलेपणाने गोपनीयपणे द्यावी हे आवाहन करतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.